अहमदनगरमधील एम I D C भागातील आठरे पाटील बाल वसतिगृहामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. वसतिगृहात शिकणाऱ्या साईराज बाबरे या आठ वर्षीय लहान मुलाचा विजेचा झटका लागून मृत्यू झालाय. वडिलांचा आधार नसल्याने आणि घरची परिस्थिती हलाखीची असल्याने साईराजच्या आईने काही दिवसांपूर्वीच साईराज याला आठरे पाटील वसतिगृहात दाखल केलं होतं. आज सकाळी वसतिगृहातून साईराज यांच्या घरच्यांना फोन आला की हॉस्पिटलमध्ये तुम्ही तात्काळ या आणि त्यानंतर साईराजची आई आणि नातेवाईक हे रुग्णालयात आले असता साईराजचा विजेचा झटका लागून मृत्यू झाल्याची माहिती वसतिगृहातील व्यवस्थापकांनी दिली. माहिती मिळताच साईराज याचे आई आणि नातेवाईक यांना मोठा धक्का बसलाय. त्यानंतर अहमदनगर शहरातील वैभव ढाकणे आणि साईराज यांच्या कुटुंबियांनी अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांची भेट घेत अहमदनगरमधील चंद्रभान आठरे पाटील ग्राम नवोदय ट्रस्ट संचलित शैक्षणिक बालगृहातील प्रशासनाची सखोल चौकशी करून दोषी व्यक्तींविरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
आज अ, चंद्रभान आठरे पाटील नवोदय बालगृहामध्ये एका आठ वर्षीय मुलाची, हे साईराज गणेश बाबरे या आठ वर्षाचा मुलगा आहे, त्याचा एक अ, करंट लागून मृत्यू झाला. नातेवाईकांचं सगळ्यांचं म्हणणं असं आलं, तिथले जाऊन माहिती घेतल्यानंतर तर त्या बालगृहाचे जे प्रशासन आहे त्यांच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडली की एवढे मुलं ते त्या ठिकाणी शिकत असतात. अशा प्रकारे जर शिक्षण संस्था असेल, कुठं असेल, आपले पालक आपल्या मुलांना त्या ठिकाणी त्यांच्या भरोश्यावरती ठेवतात आणि त्यांच्या एका हलगर्जीपणामुळे आज आठ वर्षाच्या मुलाचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे सगळं झालं. गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही M I D C police station या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी ए पी आय चौधरी साहेब यांनी अ, मुलाच्या आईचा या ठिकाणी जबाब घेतलेला आहे. त्याच्यावरती चौकशी करून, हां, त्या त्यावर चौकशी करून ते म्हटले आम्ही या ठिकाणी गुन्हा दाखल करू.
पण एफ आर घेतला.
अकस्मात मृत्यूची नोंद या ठिकाणी केलेली आहे. तर या ठिकाणी गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही नातेवाईकाचं आता काय असेल ते अंत्यविधी करून घेऊ. लहान मुलगा आहे, त्याच्या घरचे सुद्धा खूप अ, म्हणजे डिस्टर्ब आहे, मुलाला वडील पण नाही आहे, अशी परिस्थिती आहे. तर या ठिकाणी आम्ही आज अ, या ठिकाणी जबाब दिला आहे. तर पोलीस प्रशासनाने आम्हाला गुन्हा दाखल करू या ठिकाणी आम्हाला जबाब घेऊन सांगितलेलं आहे.
हां, आश्वासन दिलं त्यांनी आम्हाला.
तर लवकर लवकर त्यांनी जर गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही या ठिकाणी अ, आंदोलन करू आणि त्या बालगृहावरती आता कडक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून जे भविष्यात जे मुलं त्या ठिकाणी आपण त्यांच्या भरोश्यावरती टाकतो त्या ठिकाणी एक सेफ सिक्युरिटी सेफ्टी त्या ठिकाणी भेटली पाहिजे, एवढीच आमची या ठिकाणी मागणी आहे.
साईराज गणेश बाबरे हा चंद्रभान आठरे पाटील या अ, बालगृहामध्ये अ, हॉस्टेलमध्ये होता. आज सकाळी त्याचा हॉस्टेलमधून फोन आला, आम्हाला हॉस्पिटलला बोलवलं. हॉस्पिटलला गेल्यानंतर अ, तो एक्सपायर झालेला होता. मग आम्ही त्याचं पोस्टमॉर्टम झालं, नंतर त्याला त्याची बॉडी इथं M I D C police स्टेशनला घेऊन आलो. त्यानंतर जबाब नोंदवला, पण आम्हाला या इथं एफ ए चौधरी साहेब यांनी सांगितलं की एफ आय आर नंतर चौकशी केल्यानंतर तुम्हाला दिली जाईल. त्यांनी एफ आय आर पुढची अ,
एफ आर नोंदवून घेतला नाही त्यांनी.
त्यांनी एफ आय आर नोंदवून नाही घेतला. त्यांनी एफ आय आर नोंदवून घेऊन पुढची कारवाई करावी आणि आम्हाला न्याय द्यावा ही विनंती.